हॅलो. जय ओबीसी. धन्यवाद. आणि या ओबीसीच्या गीताने या ठिकाणी मी या माझ्या कार्यक्रमाला पूर्ण विराम देतोय. ओबीसी मधील सर्व जातींचा इथं उल्लेख आपण केलेला आहे. आपल्या सर्व ओबीसी बांधव इथं उपस्थित झालेले आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भोगलवाडी नगरीत स्वागत. धन्यवाद.
अवघ्या 2 मिनिटामध्ये हलकी पथकाला मी विनंती करतो, आणि हॅलो, स्टेजवर भोगलवाडीचं तर नाहीच आणि बाहेर गावचं सुद्धा माणूस कोणी त्या हाके साहेबाच्या टीमशिवाय कोणीही थांबणार नाही. आम्हाला खाली उतरायला लावू नका.
धन्यवाद साहेब.
आपल्याला एकी दाखवायची, असं कसं एकी दिसणार आहे? समोर या. गावातल्या मंडळी समोर यायचं आहे, एकी.
दिव्यामध्ये आपण समोर साईडला बसू नका.
मी ॲडव्होकेट दीपक मुंडे यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी 2 मिनिटात आणि लोकांना पुढे घेतो.
मी सर्वप्रथम विनंती करतो, या बाजूला आपले ग्रामस्थ आणि बाहेरगावून आले ओबीसी समाज आहे, यांनी जरा समोर या, या स्टेजच्या समोर या. सगळे बसलेले बांधव, सगळे बसलेले बांधव उठा. विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, उठा उठा, बसू नका, उठा, समोर या, समोर या.
सर्वांना विनंती, सर्व ऐका आधी, सर्वात आपल्या दवाखान्यापर्यंतच्या दोन्ही बाजूने गाड्या आहेत, कृपया गाड्या काढा. आपल्या गाड्या नाही निघाल्या तर हाके साहेब आपल्यापर्यंत येता येणार नाही. पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेले आहे. कृपया गाड्या रस्त्यावरच्या पुढे घ्या. तुम्हाला सांगितलं मी, एकतर काळ्याच्या वाडीच्या रोडला रस्त्याला गाड्या घ्या सगळ्या. पार्किंग नसेल तर इकडं मध्ये घ्या, इकडल्या बाजूला.
कृपया
सर्वांना विनंती आहे, कृपया गाड्या ज्या आहेत तर त्या गाड्यामुळं हाके साहेबांना यायला अडचण होते. आपल्या गाड्या बाजूला घ्या कृपया.
कृपया पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करायचंय. सर्व जमलेल्या या ठिकाणी ओबीसी बांधवांना विनंती आहे, समोरच्या बाजूला या. खूप मोठं मैदान आपल्या समोर पडलेलं आहे, सर्वांनी समोर यायचंय. हा मेळावा संबंध महाराष्ट्रात नव्हे देशात दाखवला जाणार आहे. कृपया सगळ्यांनी समोर या. एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सर्व या ठिकाणी जमलेल्या ओबीसी बांधवांना या ठिकाणी वंदन करतो. आपले नेते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि आता सध्या ओबीसी समाजासाठी हॅलो, आवाज येतोय का? पाठीमागे माईक चेक चालू आहे, पाठीमागे आवाज येतोय का? आता सध्या ओबीसी समाजासाठी जीवाची बाजी लावणारे आदरणीय छगन भुजबळ साहेब आणि या ठिकाणी आता आपल्याला या संबंध मेळाव्याला संबोधित करण्यासाठी येत असलेले आदरणीय प्राध्यापक थोडा आवाजामध्ये जोश द्या आणखीन. एकच पर्व, एकच पर्व. या बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये हा आपला आवाज नक्कीच दुमदुमला पाहिजे. बंधूंनो, या ठिकाणी आज जो हा मेळावा होत आहे हा आपण मुळात कोणाच्याही विरोधात घेत नाहीत. सगळ्यात पहिले जिम्मेदारीने हे वाक्य स्पष्ट करतो, ना आपण, ना आपले संयोजक, ना आपले नेते कुणीही या ठिकाणी कुठल्याही समाज
पुलापाशी घागरवाड्याची गाडी आहे, घागरवाडा लिहिलेलं नाव आहे, त्याच्यामुळे सगळी ट्रॅफिक झालेली आहे. विनंती आहे की ती गाडी काढा. शॉर्ट बोलेरो गाडी आहे, तिथं घागरवाडा नाव लिहिलेलं आहे त्याच्यावरती. विनंती आहे तुम्हाला की ती गाडी काढा, सगळी ट्रॅफिक तुमच्यामुळे थांबली आहे. कुणाची गाडी?